काल महाराष्ट्रामध्ये जल्लोषात गणरायाचे आगमन झाले. त्याचबरोबर अमरावतीमध्ये सर्वत्र गणपतीची धामधूम सुरू आहे. याच दरम्यान अमरावतीच्या सागर खंडेलवाल यांच्या घरातील गणपतीने अमरावतीकरांचे लक्ष वेधून घेतले. खंडेलवाल कुटुंबांकडे एक गेल्या तीस वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. तर सागर खंडेलवाल यांच्याकडे चारशे पेक्षा अधिक गणेश मूर्तींची सजावट करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष आकर्षित झाले. तर वीस पेक्षा अधिक देशातील वेगवेगळ्या गणपती आणून त्यांची सजावट करण्यात आली आहे. तर या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील जनजीवन साकारण्यात आलंय. लहान मोठ्या गणरायांच्या मूर्तींना विविध देखाव्यांनी आकर्षक करण्यात आलंय. संगमनेरपासून तर दगडांवर काढलेल्या गणपतीपर्यंतच्या मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात आल्या आहेत. आकर्षक अशा गणरायांच्या मूर्तींनी खंडेलवाल हाऊस सध्या सजलंय.
हम लोगों ने एक्चुअली ग्यारह गणपति से शुरुआत की थी और आज धीरे धीरे बढ़ते बढ़ते चार सौ के आसपास गणपति हो गए। जो हमारे मित्र हैं वो भी हमको गणपति गिफ्ट में देते हैं और हम जहाँ भी जाते हैं वहाँ सबसे पहले देखते हैं गणपति क्या हमको अलग मिल रहा है। तो गणपति के माध्यम से क्या, गणपति में तो आप सभी जानते हैं, व्हाट्सएप पर और सब लोग देखते हैं कि गणपति बापा ऐसे है कि इनके बहुत बड़े बड़े कान हैं जो बहुत अच्छा हमारा सब सुन लेते हैं, हमारी परेशानी, हमारी व्याधियाँ, हमारी मुसीबतें सब सुनते हैं, उसका निराकरण करते हैं। दस दिन में हमको इतनी खुशियाँ देके जाते हैं भगवान कि हर आदमी भगवान की तरफ एक आशा के रूप में देखता है भगवान को और बहुत अच्छे से उनका स्वागत होता है और ऐसा लगता है कि दस दिन बिल्कुल हमेशा अच्छी तरह से सजे चलते रहे। और इस इसके रूप में हम संदेश देना चाहते हैं, यहाँ जो झांकी आपने देखी है कि यहाँ देहात यानी सतयुग और कलयुग दोनों का चित्रीकरण किया है कि पहले ज़माना कैसा था और अब कलयुग में ज़माना कैसा है। तो पहले सतयुग में हम लोग बहुत कम हमारे पास में सामग्री थी, बहुत कम हमारे पास फैसिलिटीज़ थी, लेकिन हम बहुत अच्छे से जीवन यापन करते थे। और अब कलयुग में इतना सब कुछ हमारे पास रहने के बावजूद हम लोग बहुत तरह से परेशान हैं। पॉल्यूशन से लगा के सारी चीज़ों का यहाँ चित्रीकरण किया है कि कैसे हम लोगों ने अपने आप के ही ज़िंदगी को, जीवन को तबाह कर दिया, थोड़ा सा विनाश की तरफ हम लोग अपने आप को ले जा रहे हैं। तो सलाह ये दी गई है या चित्रीकरण करके बताया गया है कि वापस उसी दौर में फिर से चलना चाहिए और जितना हो सके हमने पर्यावरण का ख्याल रखना चाहिए ताकि आने वाली पीढ़ियों के लिए हम कुछ करके जाएं। धन्यवाद।
भाग्यश्री सागर खंडेलवाल आणि इथे आम्ही यावर्षी चारशे एक्कावन्न मूर्तीची स्थापना केली आहे आणि त्यांना वेगळ्या वेगळ्या रूपात सजवून ठेवलं आहे. लहान बाळपणापासून गणपतीच्या तर वयस्कर शेतकरी गणपती हे सगळे इथे साजरा करण्यात आले. प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहणार की ही वेगळी थीम दिली. तब्बल आठ थीम आहे आमच्या. अ, ऑलिम्पिक्सची आहे, ग्रामीण भागाची आहे, शहराची आहे, विठ्ठल रुक्मिणीची थीम आहे, चांदची जी कहाणी आहे, चंद्राला श्राप कसा दिला अ, गणेशजींनी, ही कथा सुमी सुद्धा आम्ही दाखवली. आणि हंसावर, सरस्वतीच्या वाहनावर आम्ही गणपतीचा यावेळेस अ, अ, मूर्ती को स्थापना की है हमने. याला समोरा झाले तीस वर्ष. हे माझ्या सासूबाईंनी अकरा मूर्त्यापासून संग्रह सुरू केला होता. तो हळूहळू लोक आ आ येणं येणं जाणं सुरू झालं लोकांचं, लोकांना खूप रुची वाटायला लागली. कोणी यायचं तर आम्हा आमच्यासाठी गिफ्टमध्ये गणपतीची मूर्ती आणायचं आणि त्यांना स्वतःला खूप रुची होती की एक सण पाहिजे आपल्याला, एक गणपती हा सण असते आमच्या घरी जे दहा दिवस कंटिन्यूस चालत राहते. तर हे पूर्ण दहा दिवस आम्ही पूर्ण गणेशमय वातावरण असते घरात, प्रसाद, भजन, कीर्तन हे सगळं करून आम्ही साजरा करतो. अमरावतीकरांना आम्ही हे आवाहन करणार की इथे या, मूर्त्या पहा, गणेशजीचं सजावट पहा आणि ही सगळं जे आम्ही प्रयत्न करतो हे जागृतीसाठी करतो की लोकांना माहीत पडलं पाहिजे की देशात काय काय होऊ लागलं. आता जी घटना झाली तीही आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे. ग्रामीण आणि शहराची जीवनाची कल्पना आम्ही दाखवलेली आहे. तर या, दर्शन करा, प्रसाद घ्या आणि आम्हालाही चांगलं वाटेल जर सगळीकडे सगळे इथे येतील तर.